नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की बिहार विधानसभेची निवडणूक नोव्हेंबर महिन्यात होत आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यामध्येच बिहार विधानसभेसाठी मतदान आणि मतमोजणी ह्या दोन्ही प्रक्रिया पार पडणार आहेत. चौदा नोव्हेंबरला आपल्याला बिहार विधानसभेचा नि निवडणूक निकाल समजणार आहे आणि त्यावेळेला बिहारमध्ये, बिहार विधानसभेमध्ये म्हणा किंवा बिहार राज्यामध्ये कुणाचं सरकार येणार हे त्याचा फैसला होणार आहे. भारतीय जनता पक्ष प्रणित आणि नितीश कुमार यांच्या पक्षाचा समावेश असलेल्या एन डी एचं सरकार येणार का तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखालील राजद, काँग्रेस यांच्यासह काही छोट्या पक्षांच्या इंडिया आघाडीचं सरकार येणार हे आपल्याला चौदा नोव्हेंबरला समजणार आहे. त्यामुळं सध्या देशभरामध्ये या निवडणुकीबद्दल खूप उत्सुकता आहे. सगळ्यांचं लक्ष बिहारच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. विशेषतः विरोधी पक्षांचं लक्ष म्हणजे इंडिया आघाडीचं राज्य देशातल्या या निवडणुकीकडं प्रामुख्यानं अधिक आहे. याचं कारण असं आहे की त्यांना असं वाटतंय की बिहारच्या निवडणुकीमध्ये जर सत्तापालट झाला आणि एन डी ए भा जर भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी एचा पराभव झाला, नितीश कुमार यांचाही पराभव झाला, तर याचा परिणाम देशभराच्या राजकारणावर होईल असं इंडिया आघाडीचे नेते म्हणजे तेजस्वी यादव आहेत, लालू प्रसाद यादव आहेत, तसेच काँग्रेसचे नेते जे आहेत राहुल गांधी, या सगळ्यांना वाटतंय. आणि ते साहजिक आहे, शेवटी राजकारण आहे. यापूर्वी एखाद्या राज्याची निवडणूक झाली किंवा होत असली तर त्याच्याबद्दल फारसं महत्त्व दिलं जात नसे, म्हणजे त्या त्या राज्यापुरतं महत्त्व असायचंच, परंतु इतकं महत्त्व दिलं जात नव्हतं. परंतु आता गेल्या काही वर्षात मात्र एकेका राज्याच्या निवडणुकीकडं संपूर्ण देशाचं लक्ष वेधलेलं असतं. याचं कारण असतं की त्या निवडणुकीवरती देशाचं भवितव्य, राजकीय भवितव्य अवलंबून असतं. विशेषतः आता केंद्रामध्ये जे भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी एचं सरकार आहे, हे एन डी एचं बहुमत आहे, भारतीय जनता पक्षाचं स्वतःचं बहुमत नाही. आणि त्यामुळं या सरकारमध्ये किंवा या सरकारच्या संख्याबळामध्ये काही गडबड होईल का या निवडणुकीनंतर, याकडं सगळे विरोधी पक्षाचे नेते म्हणजे इंडिया आघाडीतले हे अक्षरशः डोळे लावून बसलेले आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांनी हरियाणातली विधानसभेची निवडणूक असेल, महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक असेल आणि नंतर दिल्लीतली निवडणूक असेल विधानसभेची, या निवडणुकांच्या वेळेला सुद्धा या सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, ज्याला मराठीमध्ये आपण मनातले मांडे मनात खाणे म्हणतो, अशा पद्धतीचा अनेक मनसुबे रचलेले होते की हरियाणामध्ये भाजपचा पराभव होईल, महाराष्ट्रामध्ये भाजप प्रणित महायुतीचा पराभव होईल लोकसभेप्रमाणेच, म्हणजे लोकसभेप्रमाणे तेवढं त्यांना यश मिळणार नाही आणि दिल्लीमध्ये भाजपचा पराभव होईल आणि तो एकदा झाला की जे केंद्रातलं सरकार आहे त्याच्यामध्ये गडबड सुरू होईल. मोदींचं नेतृत्व, अमित शहांचं नेतृत्व थोडंसं ढिलं होईल आणि भारतीय जनता पक्षामध्येच असंतोषाला <coughs> प्रगटीकरणाला सुरुवात होईल. असे ते सगळे मनसुबे विरोधी पक्षांचे होते. तशी स्वप्न पण पाहिली जात होती, तशी वक्तव्य पण केली जात होती विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून, परंतु तसं काही झालं नाही. हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षानं सलग पुन्हा एकदा दणदणीत विजय मिळवला. दिल्लीमध्ये पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षानं म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये दहा पंधरा वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं मोठा विजय मिळवला आणि महाराष्ट्रात तर अक्षरशः विरोधी पक्षांचा म्हणजे महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. त्यामुळे साहजिकच विरोधी पक्षांच्या सर्व जे मनसुबे त्यांनी केलेले होते, जे मनातले मांडे ते खात होते, त्या सगळ्याच्या वरती पाणी पडलं. आता सगळ्यांचं लक्ष आहे ते बिहारकडे आहे. बिहारच्या बाबतीत एक आहे की जे नितीश कुमार आहेत, आत्ता एन डी एच्या संयुक्त गठबंधनचे ते मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांची नेहमीच एकूण राजकीय वाटचाल पाहिली तर ती धरसोडीची राहिलेली आहे. कधी ते इकडं कधी तिकडं असं ते जातात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे असे की ते जेव्हा भारतीय जनता पक्षाला सोडून इंडिया आघाडीकडे जातात तेव्हा त्यांचं अक्षरशः पायघड्या घालून स्वागत केलं जातं. आणि नितीश कुमार यांच्यासारखा दुसरा पुरोगामी नेता नाही आणि जातीयवाद विरोधामध्ये लढणारा नेता नाही असं त्यांचं कौतुक केलं गेलं. परंतु पुन्हा एकदा नितीश कुमार तिथून उठले आणि परत भारतीय जनता पक्षाबरोबर गेले की ते जातीयवादी ठरतात आणि प्रतिगामी ठरतात, असा नेहमीचा आता कार्यक्रम चालू आहे. अर्थात नितीश कुमारनी यापूर्वीची विधानसभेची निवडणूक, पहिली जी निवडणूक ह्या पाच वर्षापूर्वी झाली ती भारतीय जनता पक्षाबरोबरच लढवली होती. त्यांच्या स्वतःच्या पक्षाला थोडंसं <coughs> कमी जागा मिळाल्या त्या त्या निवडणुकीत, पण भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळालं होतं आणि परत नेहमीच्या पद्धतीने नितीश कुमारांनी आलटापालट केलेली होती. परंतु सध्या तरी ते भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत आणि आत्ता तरी भारतीय जनता पक्षाला बिहारमध्ये राज्यव्यापी असं नेतृत्व नाही आहे. <coughs> त्यामुळे साहजिकच त्यांची सगळी मदार ही नितीश कुमार यांच्यावर आहे. पण प्रामुख्यानं नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहारमध्ये अत्यंत लोकप्रिय आहेत हे अनेकदा दिसून आलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकूण देशभरामध्ये इंडिया आघाडीनं बऱ्यापैकी कामगिरी केली, अगदी उत्तर प्रदेशात, महाराष्ट्रात, दक्षिणेत तर केलीच, परंतु बिहारमध्ये मात्र एन डी एनं चांगलं यश मिळवलं आणि ते यश प्रामुख्यानं नरेंद्र मोदी यांच्या करिश्मा त्याला कारणीभूत होता असं मानलं गेलेलं आहे. त्यामुळं नितीश कुमार हे जदयूचे नेते म्हणून आणि आघाडीचे म्हणजे एन डी ए आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून पुढे आहेतच, परंतु प्रामुख्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व पुढे आहे. विशेषतः गेल्या दिवाळीच्या आणि दसरा दिवाळीच्या काळामध्ये जो एकदम उठाव झाला बाजारपेठेमध्ये आणि पुन्हा एकदा तेजीचं वातावरण सगळीकडे तयार झालं, <coughs> त्याचाही चांगला परिणाम या निवडणुकीवर होईल असं भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटतंय. त्याचबरोबर सिंदूर, ऑपरेशन सिंदूरचाही निश्चितपणे परिणाम ह्या निवडणुकीवरती होईल असं काही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना वाटतंय. तर विरोधी पक्ष जे आहे म्हणजे राहुल गांधी आणि तेजस्वी यादव या सगळ्यांना असं वाटतंय की नितीश कुमार यांचं नेतृत्व आता नेतृत्वाला लोक कंटाळलेले आहेत, बिहारमधले भारतीय जनता पक्षाला लोक कंटाळलेले आहेत, त्यामुळे यावेळेला नेतृत्वामध्ये बदल होणार यात काही शंका नाही बिहारच्या. आणि विशेषतः जे वोट चोरीचा मुद्दा राहुल गांधी गेले काही वर्ष मांडतायत, गेले काही महिने, तो मुद्दा इथं प्रभावी ठरेल आणि मतदार हा पूर्णपणे इंडिया आघाडीच्या मागे उभा राहील असा विश्वास विरोधी पक्षांना वाटतोय. तिसरा घटक बिहार विधानसभेच्या निवडणुकीतला आहे तो म्हणजे प्रशांत किशोर. प्रशांत किशोर यांची जी जनसुराज्य पक्ष आहे तो काय करतोय, मधल्या काही दिवसामध्ये म्हणजे गेल्या एक दोन तीन महिन्यापूर्वी त्यांचा खूप बोलबाला चालू होता, वेगवेगळ्या मुलाखती सतत चालू होत्या प्रशांत किशोर यांच्या, आणि प्रशांत किशोर यांची भूमिका काय असणार, त्यांच्या पक्षाला किती जागा मिळणार, समजा त्यांचं सरकार आलं तर ते मुख्यमंत्री कोण होणार वगैरे वगैरे बरीच चर्चा चालू होती. पण गेल्या पुन्हा काही दिवसामध्ये प्रत्यक्ष निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर प्रशांत किशोर आणि त्यांचे जनसुराज्य पक्षाच्या आघाडीवरती फार काही असा गवगवा दिसतोय असा अजूनपर्यंत दिसलेलं नाही, म्हणजे निदान प्रसिद्धी प्रसार माध्यमात तरी दिसत नाही. पाहूया नेमकं काय होतं ते. आणि बिहारची निवडणूक जर एनडीएनं जिंकली, अर्थात विरोधी पक्षानं म्हणजे तेजस्वी यादव, राजद आणि काँग्रेसच्या इंडिया आघाडीनं जिंकली तर निश्चितच ते देशभर उठाव सुरू करणार, जोरदार आंदोलनं सुरू करणार आणि केंद्रातल्या सरकारला कसं अस्थिर करता येईल असा प्रयत्न करणार, यात काही शंका नाही. परंतु जर बिहारमध्ये चांगलं बहुमत मिळवलं, विशेषतः भारतीय जनता पक्षानं जास्त चांगलं बहुमत मिळवलं तर केंद्रातलं सरकार भारतीय जनता पक्षाचं आणखी बळकट होणार आहे. कारण केंद्रामध्ये सुद्धा नितीश कुमार यांच्या पक्षाचा एनडीएला पाठिंबा आहे, एनडीएमध्ये समावेश आहे त्यांच्या पक्षाचा, <clears throat> त्यामुळं तेही महत्त्वाची घटना घडणार आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. पण बिहारच्या <coughs> सॉरी बिहारच्या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय होतंय हे आपल्याला कळून येईल आणि मग त्यानंतर खरं राजकारण बिहारच्या निवडणुकीनंतरच रंगणार आहे, केंद्रातलं आणि बिहारमधलं सुद्धा. पाहू आणि अगदी सगळ्या पक्ष सगळ्या राज्यावरती सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. तर त्यामुळे बिहारची निवडणूक ही पुन्हा एकदा लक्षवेधी ठरणार आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. आमचं हे रागरंग डॉट कॉम ही जी यूट्यूब वाहिनी आहे ही आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.